आज हिंगणघाट येथे महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जाहीर सभेच्या आयोजनामध्ये मंचावर अनेक लोकप्रतिनिधी, आमदार वगैरे उपस्थित होते. त्याचसोबत माजी मंत्री सुबोध मोहिते हे सुद्धा उपस्थित होते. अनेक पत्रकार त्या सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु सुबोध मोहिते, माजी मंत्री सुबोध मोहिते यांनी पत्रकारांबद्दल त्या ठिकाणी खुल्या मंचावरून आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्याचा निषेध आज पत्रकारांनी सगळ्यांनी एकत्र होत या ठिकाणी नोंदविलेला आहे. आपल्यासोबत काही बोलण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे त्यांचं वक्तव्य होतं आणि कशा पद्धतीनं आपण निषेध नोंदवला?
208 दिवस मेडिकल कॉलेजसाठी हिंगणघाटमध्येच ते व्हावं, वर्धा जिल्ह्यातलं मेडिकल कॉलेज, यासाठी आंदोलन चालवलं. ते आंदोलन चालवणारे जे होते सामान्य जनता होती, कोणत्या राजकीय पक्षाचा त्याला पाठिंबा होता हे माहीत नव्हतं. त्यावेळेस हे माननीय जे सुबोध मोहिते होते हे राष्ट्रवादीतच होते. यांनी पक्षांतर आता बदलाबदल झाली, त्यामध्ये हे आता शरद पवार गटातून अजित पवार गटात गेले आणि अजित पवार गटात जाताना हे दोन वेळा खासदार होते, मंत्री सुद्धा होते केंद्र सरकारमध्ये. तेव्हा आजच्या सभेत आदित्य योगीनाथ यांच्या सभेमध्ये अति उत्साहामध्ये यांनी जो संवर्ग प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि जनतेवर आपला प्रभाव पाडण्यासाठी जे हे दाखवलं का बा मी खासदार होतो, मी मंत्री होतो, तेव्हा मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये हिंगणघाटच्या पत्रकारांनी मटण खाऊन, दारू पिऊन आणि लिफाफे घेऊन हे बातम्या छापून आणल्या. पण मी सांगत होतो, मी जेव्हा भेटलो मुख्यमंत्र्यांना तेव्हा सांगितलं का हे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्र्यांना का हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटलाच द्यावं. म्हणजे ही हुशारकी मारण्याचं काम आणि समीर कुणावार यांचं नेतृत्वही आपल्याकडे घेण्याचं काम, ही संवर्ग जी प्रतिक्रिया आहे ही देण्याच्या याच्यापासून पत्रकारांना दुखावून, पत्रकारांना हे करून त्यांनी आपल्या दिवाळीखोरीचा आणि आपल्या विवेक बुद्धीची दिवाळीखोरी दाखवली. तेव्हा पत्रकार संघातर्फे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सर्व पत्रकार, वर्धा जिल्ह्याच्या सर्व प्रिंट मीडिया आणि सर्व पत्रकार जी काही आहे, आपली प्रिंट मीडिया असेल, दैनिक न्यूजपेपर असेल, संवर्ग जे पत्रकार आहे त्या सर्वांतर्फे मी जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
इकडे विरोधक बसले उपोषणावर, रोज बातम्या छापून राहिले पैसे देऊन दारू पाजून पत्रकाराला. मी विचार केला, लफडा झाला माणसाचं, काही खरं नाही आता कुणावारचं. एक दिवशी मी देवेंद्रजी फडणवीसकडे गेलो होतो, बरोबर आहे, महत्वाचा विषय चालू आहे, मला जरा कॉन्फिडेन्शियल बोलायचं.
नाव सांगा.
माझं अशा प्रकारचं वचन त्यांनी या ठिकाणी दिलं.
हॅलो, सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण ते अदरवाईज घेऊ नका. हा.
पत्रकार बंधूंची मी माफी मागतो. जी मोठे पत्रकार आहे, त्या मोठ्या पत्रकारांनी वास्तविकता छापली. मोठे पत्रकारांनी मी धन्यवाद देतो की त्यांनी वास्तविकता छापली, परंतु जे छोटे पत्रकार होते त्यांनी बदनामी सुरू केली. मी पत्रकारांना पुन्हा विनंती
जिंदाबाद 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 जिंदाबाद. सुबोध मोहितेचा निषेध असो. सुबोध मोहितेचा, सुबोध मोहितेचा, सुबोध मोहितेचा. पत्रकारांच्या विरुद्ध आक्रोश ओकणाऱ्या सुबोध मोहितेचा
सुबोध मोहितेचा.
तसेच आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखीन ज्येष्ठ पत्रकार आहे. क्या बताएंगे, आज के जो विषय हुआ है पत्रकारों को लेके, जो सुबोध मोहिते इन्होंने जो वक्तव्य किया है, क्या बताएंगे?
सबसे पहले तो मैं आपके चैनल के माध्यम से सुबोध मोहिते का सार्वजनिक तौर से निषेध करता हूं, धिक्कार करता हूं. एक खासदार, एक पूर्व मिनिस्टर, इन जैसे लोगों को अगर इतनी अकल नहीं है कि बोलना क्या है, तो ऐसे लोगों को जनतादार बनाते क्यों? पहली बात तो इनकी लायकी नहीं है खासदार बनने की और आमदार बनने की. जिसका अपनी जबान पे कंट्रोल ना हो, जो क्या बोल रहा है उसको इस बात का ज्ञान ना हो. पहले ही देश के माहौल की ऐसी तैसी हो चुकी है और ये अब हम लोग बचे थे पत्रकार, अब ये हमारे ऊपर भी आ गए. उनको ये सोचना चाहिए कि भाई आज तक सुबोध मोहिते ने अपने कार्यकाल में किन किन लोगों को पैसे दिया. चल हिंगनघाट के मेडिकल कॉलेज के आंदोलन को छोड़ दिया जाए, अगर उनके पास में ये है कि उन्होंने इतने साल के राजकारण में किन लोगों को पैसा दिया, उन्होंने उनके नाम तक जाहिर करना चाहिए. नहीं तो हिंगनघाट के शहर की जनता ने जो करीब करीब 7 से 8 महीने मेडिकल कॉलेज के लिए आंदोलन किया, पूरे जिले में आंदोलन हुआ, पूरे विदर्भ को नहीं पूरे महाराष्ट्र को मालूम है, जिस आंदोलन के चलते खुद आमदार को अपनी ही सरकार, स्थानीय आमदार समीर कुंडलवार को अपनी ही सरकार के विरोध में पायरियों पे बैठना पड़ा, तब जाकर हिंगनघाट शहर को ये मेडिकल कॉलेज मिला. इसका श्रेय लेना देना ये अलग विषय है, श्रेय जिसको मिला है मिले, लेकिन उस मुद्दे को लेकर शहर के सभी पत्रकार, जिले के पत्रकार, चाहे वो प्रिंट मीडिया के हो, चाहे वो इलेक्ट्रॉनिक मीडियम के हो, चाहे वो यूट्यूब के हो, जितने भी लोगों ने उस आंदोलन को रोज कवरेज दिया है, यहाँ करीब करीब जितने भी लोग हैं, हर किसी ने छोटी छोटी सभाओं से लेकर बड़ी बड़ी सभाओं को कवरेज दिया है। तो मेरा खुला चैलेंज है सुबोध मोहिते को कि इतने दिनों तक किसी को लिफाफे दे के बताए, अन्यथा उसने नाम जाहिर करना, नहीं तो भविष्य में यही पत्रकार उसको, सुबोध मोहिते को उसकी औकात बताएंगे। ये कहते हुए मैं इस घटना का हिंगनघाट शहर के माध्यम से जाहिर खुला निषेध करता हूं, विरोध करता हूं।
नक्कीच या ठिकाणी सर्व पत्रकारांनी मिळून एकत्र येत या सगळ्या घटनेचा जाहीर निषेध नोंदवलेला आहे. याकडे आता सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.